परळीतर परळी विधानसभा आपण भाऊ लढवणार आहेत अशी घोषणा पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे परळीतून भाजपचं जे कमल चिन्ह आहे ते गायब होणार आहे असं आपण घनाघात आरोप केलेला आहे तर याबद्दल काय सांगणार आहे तर आगामी विधानसभेसंदर्भामध्ये आपली काय चर्चा झाली आताचे पालकमंत्री तेव्हाचे दोन हजार बाराला ते म्हणले होते की येणाऱ्या काळामध्ये परळीतून कमळ गायब झाल्याशिवाय राहणार नाही किंवा मी करणार तर ते त्यांचे जे बोलले होते दोन हजार बारा ते खरं आले आज इलेक्शन निवडणुकीमध्ये कमळाचं चिन्ह येण्याची काही शक्यता मला तरी दिसत नाही आणि दुसरं राहिला मी उमेदवारी मागण्याचा तर मी यापूर्वीच आदरणीय पवारसाहेबांची भेट घेतली जयंत पाटलांची भेट घेतली फौजा खान असतील जिल्ह्याचे खासदार जिल्ह्याचे अध्यक्ष असतील या सर्वांच्या भेटी घेऊन पत्रकार घेऊन सांगितलं आहे की मी पळीची विधानसभा निवडणूक लढणार आहे आणि मायका साळकूनच लढीणार आहे आणि मी आज पण त्यांच्या सर्वांच्या बीटी गाठी माझ्या चालू बोलणं चालू आहे त्यासाठी मी आजही तुम्हाला सांगतो की पळीची निवडणूक विधानसभेची निवडणूक मी पळी मतदारसंघातून आदरणीय पवारसाहेबांकडूनच लढणार आहे भाऊ या ठिकाणी विधानसभेला आपण सामोरं जाणार आहेत पण कोणत्या मुद्द्याच्या आधारे आपल्या या निवडणुकीला सामोरं जाईल मी या पळीत झालेल्या भ्रष्टाचार पळीत वा पळीत वाढलेली गुंडगर्दी पळीत वाढलेला दहशत पळीतून संपलेला या आर असे अनेक मुद्दे घेऊन मी या निवड पूर्ण समोर जाणार आहे महायुती सध्या वाटाघाटीची चर्चा चालू आहे महाविकास आघाडीमध्ये अद्यापही कोणती चर्चा झालेली नाही आणि ऐन वेळेस महायुतीमध्ये पक्षामध्ये वाद होत आहेत सा, सांगलीमध्ये बघितलं त्याच प्रकारचा जर इथे काय असं झालं असतं त्याला का आपण काय पुढे भूमिका असणार आहे ना तो वरच्या गोष्टी लेवलच्या गोष्टी ते अधिक सगळे बसून चर्चा करतील पण मला एवढंच माहिती आहे की पळीची ही पवार साहेबांच्या पक्षाकडे आहे आणि ती त्यांच्याकडेच राहणार आहे मी त्यांच्याकडे आणि उमेदवारीची मागणी केली आहे मी रितसर पक्षाचा फॉर्म भरून दिलेला आहे आणि मी मला उमेदवारी मिळेल अशी मला आशा आहे परळी विधानसभेमध्ये आपण विकासाचा धुरा कोणता घेऊन चालणार असतो परळी मतदारसंघामध्ये जे इथं फक्त कागदावर विकास झालेला आहे तो विकास मी मतदारसंघ मतदारच्या मतदारांच्या डोळ्याला दिसणारा विकास आम्ही या परळी मतदारसंघात करू का आत्तापर्यंत परळीमध्ये दादागिरी झाली भांडणं झाले गोळ्या तलवारी व्यापार बंद केले कुठं तरुणाच्या हा हाताला काम नाही आहे व्यापार संपवून चाललेला आहे कुठलाही उद्योगधंदा पळीमध्ये आलेला नाही तर आम्हाला जास्त जास्त कसे उद्योगधंदे आणता येतील व्यापार कसा वाढला पाहिजे तरुणाच्या हाताला काम कसं मिळालं यावर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करून परळी मतदारसंघात काम करू परळी नगर परिषदेबद्दल जसं तुम्ही आता दाखवलेलं आहे त्याबद्दल का काय म्हणता परळी नगर परिषदमध्ये गेल्या साडेसात वर्षामध्ये शासनाच्या विविध फंडामधून किंवा विकास योजनेमधून नऊशे करोड रुपयापर्यंत पैसे आलेले आहेत पण त्या नऊशे करोडमध्ये अंडरग्राऊंड नाल्या असतील ओपन नाल्या असतील रोड असतील पाण्याची योजना असेल अनेक घरकुल योजना असतील संडास बाथरूमची योजना असतील ह्या योजना आल्या पूर्ण पैसे पण उचलले पण ते योजना झालेल्या नाहीत कमीत कमी माझ्या अंदाजाने परळीमध्ये त्या योजनेतून चारशे ते साडेचारशे कोटीचा सा घोटाळा झालेला आहे त्यासाठी मी लवकरच औरंगाबादच्या उच्च न्यायालया जनित याचिका दाखल करणार आहे आणि म्हणजे याचिका तर तुम्ही दाखल करणारच आहे पण हे जनतेसाठी काही जनआंदोलन काही मी परळीमध्ये नगरपालिकेसमोर धरणे आणि आंदोलन आम्ही लवकरात लवकर आमच्या पक्षाच्या मार्फत आणि या मार्फत करणार आहेत पक्षप्रवेशबद्दल काही सांगताना लवकरात लवकर पक्षप्रवेश होईल ठरलेली तारीख आणखी काही ठरले आलेले नाहीये पण मला तातडीने निरोप येऊन माझा पक्षप्रेस हो बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना बीड जिल्ह्यात पीक पीक विम्यात घोटाळा झाला फ्रॉड झाला मोठा आणि त्या संदर्भात सोळा लोकांवर गुन्हे दाखल झाले पण आता त्या सोळा लोकांना अटक झाली नाही त्याचं कारण ते सोळा लोक हे अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि पालकमंत्र्यांच्या जवळचे असल्यामुळं गुन्हे दाखल झाले पण त्यांना अटक झाली नाही आणि पिकीमा काही ठराविक लोकांनाच त्यांच्या मिळतो हे सिद्ध झालं अद्यापही शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटलेली नाही खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ह्या पालकमंत्री स्थानिक शेतकऱ्याची जाऊन भेट घेतात परंतु त्याचा तिथेचे स्थानिक जे तटे असतील त्या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा जिल्हा अधिकारी असतील त्यांचा आणखीही पंचनामा झाला नाही ह्याकडे आपण काय बघणार आहे शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आपण सहभाग घेऊन उडी मारणार आहे शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही सहभाग घेऊन शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरू आणि सांगू की हे फक्त येतात पंचनामे करा म्हणतात पुढे काही पंचनामा होत नाही कुणाला मदत मिळत नाही अनुदान मिळत नाही फक्त यायचं बोलायचं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम बीड जिल्ह्याचे पालकमंत्री करीत आहेत भगवान बाबा चौकाचा प्रश्न आपण वारंवार या ठिकाणी गाजत आलेला आहे परंतु त्याकडे अद्यापही कोणत्याही राजकीय नेत्याने किंवा नगर परिषदनं सुशोभीकरणाच्या ह्याच्यातून कोणताही त्या ठिकाणी बजेट टाकलं नाही किंवा केलं नाही तर भाऊ आपण कधी त्याचं लोकार्पण सोहळा हे करणार भगवान बाबाचा पुतळा हे नगरपालिकेनं करायला पाहिजे होता इथल्या पालकमंत्र्यांना करायला पाहिजे होता गेले आमदार आहेत त्यांना करायला पाहिजे होता पण समाजासाठी काही न करता भगवान बाबाचा पुतळा केला नाही त्यासाठी मी स्वतः पुतळा बनवून देण्याची घोषणा केलेली आहे आणि मी त्याची रीतसर परमिशन नगरपालिकेत मागितली आहे जशीच मला परमिशन मिळेल तसंच मी काम चालू करणार आहे जे आता पूरची स्थिती आली तर त्याचे कारण काय त्यांना म्हणजे सॉल्व्ह करण्यासाठी नगरपालिका पळलीमध्ये जे पूर परिस्थिती आली ती फक्त नगरपालिकेच्या झालेल्या कामाचा भ्रष्टाचार काम न करता उचललेले बिलं यासाठीच पळीची पुर परिस्थिती पुराची परिस्थिती परळी शहरात निर्माण झाली कुठलंही काम झालं नाही फक्त ऑर्डर झाल्या आणि बिल झाले काम प्रत्यक्षात परळी शहरात झालेलं नाही म्हणूनच मी म्हणतो की फळमध्ये साडेचारशे कोटीचा सा घोटाळा झाला आहे काम न करता बिल उचलले गेले आपण त्याच्यावर आंदोलन उपोषण काय करणार आहे मी तसं पत्र यावर केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू